Ganeshotsav 2025च्या पार्श्वभूमीवर महासंग्राम युवा मंच जामखेड राजा या गणेश मंडळाच्या वतीनं गेली 16 वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रमांनी गणेश उत्सव साजरा केला जातो. प्रामुख्याने दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन हे करण्यात येत आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि ते कृत्रिमरित्या बनवता येत नाही, त्यामुळे ते दान करूनच संकलित केले जाते. आपल्या देशात रक्ताचा तुटवडा होऊ नये आणि रक्ताअभावी कोणत्याही रुग्णाने आपले प्राण गमवू नये म्हणूनच प्रत्येक सामाजिक, राजकीय, धार्मिक कार्यक्रमाच्या आयोजनात रक्तदान शिबिरे घेतली पाहिजेत, अशा भावना मान्यवरांनी बोलताना व्यक्त केल्या आहेत. महासंग्राम युवा मंचाचे अध्यक्ष महेश निमोणकर यांचे सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रात मोठे योगदान आहे. या मंचाच्या माध्यमातून त्यांनी मोठी तरुणांची फळी निर्माण केली आहे आणि या माध्यमातून असे समाज उपयोगी कार्य ते करत असल्याच्या भावना मान्यवरांनी व्यक्त केल्या. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, कर्जत नगर पंचायतचे प्रथम नगराध्यक्ष नामदेव देवा राऊत, तहसीलदार प्रदीप पांडुळे, पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, गट विकास अधिकारी शुभम जाधव, मुख्याधिकारी अजय साळवे, दत्तात्रय वारे, अरुण जाधव, कैलास माने, संजय काशीद, काकासाहेब गर्जे, महेश निमोणकर, भानुदास बोराटे आदी उपस्थित होते.
घेतो. मगाशी उल्लेख झाला, संतोषनी सांगितलं मला वाटतं की 100पेक्षा जादा रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करतात. ह्या ज्या रक्तदानाच्या पिशव्या आहेत या रक्तपेढीमध्ये जातात आणि त्या ठिकाणी कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणाला कॅन्सर झाला, कोणाचा रक्तस्राव जास्त झाला, अशा रुग्णाला हे रक्त दिलं जातं. खरं म्हणजे हे रक्त देताना त्या ठिकाणी समाज बघितला जात नाही, कुठल्या जातीच्या माणसाला हे रक्त दिलं जात आहे हे पाहिलं जात नाही. या ठिकाणी एखाद्या मराठ्याचं रक्त घेऊन ते मुस्लिम समाजाच्या गरजूवंताला सुद्धा दिलं जातं. म्हणजे सामाजिक ऐक्याची भावना खऱ्या अर्थाने या रक्तदान शिबिरामधून सिद्ध होते आणि असा एक चांगला उपक्रम गेली 16 वर्ष महेशदादा या ठिकाणी घेतात. खरं म्हणजे महेशदादाचं मी कौतुक करतो, कारण नुसतं रक्तदानातच नाही, सगळ्याच सामाजिक घडामोडीत महेशदादा निमोणकर यांचा या ठिकाणी जामखेड तालुक्याच्या, जामखेड शहराच्या सगळ्या चळवळीमध्ये सहभाग असतो. सगळ्यांनी उल्लेख केला की मगाशी सुरुवातीला ज्येष्ठ
सालाबादप्रमाणे महासंग्राम युवा मंच जामखेड यांच्या या मित्रमंडळाच्या वतीनं प्रत्येक वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं या रक्तदान शिबिरास प्रतिसाद मिळतो. याही वर्षी चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळेल ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आत्ताच दत्ताभाऊनी या ठिकाणी सर्व चौकार षटकार या ठिकाणी मारलेले आहेत. मी काही जास्त बोलत नाही. या ठिकाणी या रक्तदान शिबिरास त्याचप्रमाणे या गणपती उत्सवास मी जामखेड तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो.
तोपर्यंत या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात झाली नाही, कारण लग्नाला पण मी साक्षीदार आहे. जोपर्यंत तुम्ही येत नव्हते तोपर्यंत लग्न लागत नव्हतं आणि माझ्या माहितीनुसार शेवटचा शुभाशीर्वाद हा तुमचा होता. सगळ्यांनी आजच्या कार्यक्रमानिमित्त आपापल्या भावना व्यक्त केल्या. खरं तर भावना व्यक्त करत असताना बोलणं आणि जबाबदारी पार पाडणं याच्यामध्ये खरं तर जमीन आसमानचा फरक असतो. 2-3 वक्त्यांनी सांगितलं की भावी नगराध्यक्ष म्हणून मी कालच त्यांच्या ऑफिसला गेलो होतो आणि त्या ठिकाणी चर्चा करीत असताना त्यांनी गेली अनेक दिवसाची जी इच्छा आहे त्या ठिकाणी माझ्या समोर व्यक्त केली आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणचा नगराध्यक्ष कसा पाहिजे. आणि चर्चा झाल्यानंतर आज सगळ्यांनी बऱ्याचशा जबाबदार पदाधिकाऱ्यांनी राजकीय शुभेच्छा दिल्या. खरं तर दत्ता
निश्चित माणसाची जी गरज आहे ती गरज पूर्ण करण्याचं काम महासंग्राम युवा मंचाच्या वतीने या ठिकाणी केलं जातं. आमचे मित्र महेश निमोणकर यांच्या माध्यमातून या महायुवा मंचाचं किंवा महासंग्राम मंचाचं काम मोठ्या दिमाखात जामखेड तालुक्यात चालू आहे. जामखेडमध्ये काम करत असताना बापूंनी सांगितलं की महेश लहान आहे, जरा उंचीने कमी, उंचीने कमी असला तरी मोठी गाडी उचलतो असा जाक आहे. आणि निश्चितच चांगलं चांगलं काम करण्याचं माध्यमातून महेशचं काम चालू असतं आणि त्याचा एक भाग हा रक्तदान शिबिर आहे. अशा पद्धतीने रक्तदान शिबिर आयोजित करत असताना समाजाची, देशाची, लोकांची गरज ही विश्वासात विचारात घेऊन या ठिकाणी हे रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. या शिबिरालाही त्यांना शुभेच्छा देतो. आणि आता गणेश विसर्जनाची सुरुवात झाली. काल जामखेडमधले 4-5 गणपती 7व्या दिवशी पडलेले आहेत. आता एक गोष्ट चांगली झाली की आता माणसं स्पर्धा करण्यापेक्षा जसा
त्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि अभिनंदन करतो की ज्या कार्याची, ज्या समाज कार्याची, ज्या समाजसेवेची आज आपल्या देशाला गरज आहे, अशा समाजसेवेमध्ये नेहमीच अग्रसर असणारे आमचे मित्र, छोटे बंधू महेशदादा निमोणकर यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण की रक्तदान हा असा दान आहे जे अमूल्य आहे, ज्याचं काही मूल्य होऊ शकत नाही, जे आणि ओरिजिनल समाजसेवा आहे, जे खरोखरच सर्व जाती धर्माच्या लोकांना कुणाची बॅग कुणाला जाते ही कुणालाच कल्पना नसती की ह्या माणसाने रक्त दिलेलं आहे आणि ते कोणत्या माणसाला आणि कोणत्या जातीच्या माणसाला रक्त दिलेलं आहे. खरं तर आज या निमित्तानं मी सर्वांना एवढंच बोलू इच्छितो की ज्या ज्या काही समाजसेवा असतील किंवा धार्मिक स्थळ असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, युगपुरुष महापुरुषांच्या जयंत्या असतील, ह्या सर्व कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त लोकांनी रक्तदानचेच कार्यक्रम आयोजित करायला पाहिजे.
आमचे सहकारी मित्र नगरसेवक शामीरभाई सय्यद, झेंडे डॉक्टर अमित भाऊ चिंतामणी, तसेच मार्केट कमिटीचे संचालक काकासाहेब गर्जे आणि या ठिकाणी सर्वच या ठिकाणी माझ्यावर प्रेम करणारे सर्वच या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, सगळ्यांनी मंडळाला शुभेच्छा दिल्यात. 100% गेली 16 वर्ष झालं जसं आम्ही गणपती बसवतोय तसं गणपतीच्या माध्यमातून चांगले आम्ही उपक्रम या जामखेड शहरामध्ये करतो. हे रक्तदान एक मी वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम घेण्याचं कारणच एवढं, कारण आपला जामखेड तालुक्यात शहरात बऱ्यापैकी संपर्क मोठा आहे, त्याच्यामुळे गोरगरिबांना रक्तदान जर एखादा पेशंट जर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल तर पेशंटला त्या जर एक ब्लडची बॅग घ्यायची असेल तर कमीत कमी 2000 ते 2200 रुपये लागतात. आम्ही या मंडळाच्या वतीने दरवर्षी जे काय होईल ते, कधी 90 होतं, कधी 100 होतं, कधी 110 होतं.
बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क पप्पूभाई सय्यद 9226181243, अजय अवसरे 9370534678.